अंबरनाथ कल्याण तालुक्यातील शेतकऱ्यांच्या जमिनी शासनाकडून दादागिरी करून जोरजबरदस्तीने संपादन करण्यात येत असल्याची माहिती समोर आली आहे. सध्या वडोदरा एक्सप्रेस हायवेचे काम सुरू असून अनेक शेतकऱ्यांना जमिनीचा रीतसर मोबदला दिला गेला नसून काही शेतकऱ्यांना तर मोबदलाच दिला नसताना देखील त्यांच्या जमिनी बळकावून संपादन केल्या आहेत. शेतात भात पिके तसेच विविध प्रकारच्या झाडांची लागवड केली असताना देखील बेकायदेशीरपणे झाडांची कत्तल करून शेतकऱ्यांच्या पिकांची सुद्धा नासाडी केली असल्याचे शेतकरी गणेश गायकर व निलेश गायकर यांनी सांगितले आहे. अनेक शेतकऱ्यांच्या बाबतीत तहसीलदार, प्रांताधिकारी तसेच न्यायालयात खटले सुरू असताना कोणतीही विचारपूस न करता मनमानी करत शासनाकडून जमिनी संपादित करण्याचा सपाटा सुरू आहे. यामुळे अनेक वेळा शेतकऱ्यांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला असल्याचे समजते. शासनाकडून सुरू असलेल्या या धकाधपटशाहीमुळे शेतकरी हवालदिल झाले असून शासनाकडूनच अशा प्रकारे शेतकऱ्यांवर अन्याय होत असेल तर न्याय कोणाकडे मागायचा या विवंचनेत शेतकरी राजा सापडला आहे.
माझा भाऊ मोठा गणेश शिवाजी गायकर, मी लहान भाऊ ग निलेश शिवाजी गायकर. आमची आम्ही आमची मुंबई बडोदरा राष्ट्रीय महामार्गामध्ये आपटीतर्फे बारे तालुका कल्याण या प्रा कल्याण प्रांत ऑफिसमध्ये आम्ही हरकत घेतली की आत्या बहिणी चुलत्यांना पेमेंट देऊ नये आमच्या संमतीशिवाय. आम्ही एक दीड महिना कल्याण प्रांत ऑफिसला गेलो नाही. त्याही प्रत्येकाला पेमेंट आमची संमती न घेता प्रत्येका प्रत्येक आत्या बहिणी चुलत्यांना पेमेंट देऊन मोकळे झाले. नंतर त्यांची माजी साहेबांची बदली झाली. नंतर भांडे पाटील साहेब आले. आमचे आमचे म्हणणे ऐकले. मग त्याही सांगले हरकत घ्या, आम्ही हरकत घेतले. मग त्यांचे आत्या बहिणी चुलत्यांचे अकाउंट फ्रीज केले. अकाउंट फ्रीज केले. मग आमच्या दोघं भावांचे गणेश शिवाजी गायकर, निलेश शिवाजी गायकर कब्जे वहिवाटीचे सिटी सर्वेची ऑर्डर काढली. काका चुलत्याई चुलत्याई पोलीस बंदोबस्त सर पोलीस बंदोबस्त असतानासुद्धा आमची कब्जे वहिवाटीची सर्वे करून दिला नाही. मग आम आम आमची केस आमची ऑर्डर आमच्या बाजून ऑर्डर झाली प्रांत ऑफिसला. गणेश शिवाजी गायकर, निलेश शिवाजी गायकर काका काय काका आमच्या विरो हायको ऑर्डर विरुद्ध हायकोर्टात गेले. आता ती केस चालू आहे हायकोर्टात. हायकोर्टात चालू आहे तर एन एचवाले रोडवाले मुंबई मुंबई बडोदरा हायवेवाले ते अठ्ठावीस तारखेला आम्हाला न कळवताना मांडा टिटवाल्याचे Suresh Kadam police station police P S I हे आले. आम्हाला न कळवताना आमच्या दमदाटी केली. आमचे तीनाक्षे झाडे तो तोड तोडली. आम्हाला न कळवताना मग आम्ही त्यांना पेपर दाखवले. पेपर दाखवले मग ते त्यांना योग्य वाटले. आमचे ऑर्डर आमचे गणेश शिवायकर, निलेश शिवायकर आमच्या बाजूने ऑर्डर झालेली आहे. मग ते परत गेले परत गेले. मग आम्ही प्रा प्रा आम्हाला डबल ते सहा नऊ तारखेला आले ते. आम्हाला आदल्या दिवशी काही नोटीस दिली. नोटीस द्यायला आले ते पोलीस, तर आम्ही घेतली नाही. आम्ही बोललो आम्हाला प्रांत ऑफिसची ताबा कब्जेची नोटीस आलेली नाही, तुमचं तुमचा का संबंध येतो? तर मग आम्ही नोटीस घेतली नाही. मग ते सकाळी आले. माझी आई सत्तर वर्षाची होती. माझी आई सत्तर वर्ष सत्तर वर्ष होती. माझ्या आईला आणि मला गाडीत टाकले आणि माझ्या भावाला पण गाडी टा हाताला धरले, तिकडे बाजूला घेतले. त्याही प ज दादागिरीने सुरेश कदम यांचे कर्मचारी शंभर दीडशे होते. त्या दादागिरीने आमचे कब्जा वहिवाट ताबा सगळं झाडं तोडली. शंभर दोनशे झा दोनशे झाडं तोडली आणि आमची जा कब्जावडी शे शेतजमिनीचे बांध बंदिस्ते तोडले सगळे. आता आम्हाला कसं समजेल? आम्ही प्रायव्हेट केलेलं आहे. शहाण्णव गुंठे आमची गणेश शिवाय निलेश कब्जावडी जमीन चालले. आम्ही स- आम्हाला फक्त अठरा लाख रुपये ठेवले. आम्ही आमचा खर्च झाला वीस लाख रुपये. तर आम्ही अ, मोबदला कसा घेणार? आम्हाला अ, कल्याण तालुक्यामध्ये आपली बारेमध्ये आम्हाला रे रेट फक्त दीड लाख रुपये दीड लाख रुपये अ, दिलेला आहे. बाजूला द- थोडा अंतर सो- सोडून कल अंबरनाथ तालुक्यांना चार लाख रुपये गुंठे दिलेला आहे.
मग रेट मागे
रे आम्हाला रेट मान्य नाही आहे.
अरे, किती जमीन साधारण आहे तुमची?
सात एकर.
सात एकर आहे.
सात एकर चालेल सांग.
सात एकर चालले.
टोटल.
अर्थात म्हणजे कोर्टात प्रलंबित होतं तरी पण या ठिकाणी त्यांनी काम करायला सुरुवात केली असं
सुरुवात केली.
सुरुवात केली.
तर आम्ही आम्ही एन एच ओवाले हवेवाले रोडवाला बोललो तुम्हाला.
तुमच्यावर काय?
त्यांनी ते लेटर पण दिलेलं ना.
त्यांना आम्ही लेटर पण दिलेलं आहे, एन एच ओवाल्यांना दिलेलं आहे, भूमी अभिलेख सिटी सर्वेला ले लेटर दिलेलं आहे, अ, अ, प- य- पा- प्रांत ऑफिसला लेटर दिलेलं आहे, क कलेक्टर ऑफिसला लेटर दिलेलं आहे, टिटवाला म्हाडा पोलीस स्टेशनला लेटर दिलेलं आहे की पा- काम न करण्याबाबत असं हरकत घेतलेली आहे.
प्रांत ऑफिसला कलेक्टरला.
आम्ही आमचा पेमेंट नाही दिलं, आमचं पेमेंट न भेटल्या नाही मुले हे दादागिरी आमच्या जा जागेत कब्जा घेतला.
आमची मागणी आहे की आम्हाला प- जे पे पेमेंट आलेला आहे तो आम्हाला फार कमी आहे मॅडम. आणि अ, जो पेमेंट आम्हाला ठेवला आठ अठरा लाख रुपये आम्हाला मान्य नाही. आम्हाला शहाण्णव गुंठे आमची जमीन चालले नॅशनल हायवेमध्ये आणि आ- आम्हाला जेवढं रेट पण आम्हाला कमी आहे, दीड लाख रुपये गुंठ्याने आहे, तर इकडे बाजूला चार लाख रुपये गुंठे, आम्ही त्या चार लाख रुपये गुंठ्याने आम्हाला ते पेमेंट भेटला पाहिजे. आणि शहाण्णव गुंठे त्या हिशोबात तुम्ही आम्हाला जेवढं पेमेंट आम्हाला त्या हिशोबात द्यायला पाहिजे. आणि ते पेमेंट आम्हाला नाही दिलं तर आम्ही आत्महत्या करू, कारण आम्ही इथे झडलेलो, आम्ही या वडलं वडलोपाची जमीन आहे आमची. आम्ही काय करणार? आमचे आई वडील आमचे अ, अ, बेमार असतात, जे वडील वाढलेले आहेत म्हणजे आई तर बेमारच असते. आणि त्याशी पोलीस आलं होतं बंदोबस्त घेऊन आईला ब- ब- हे म्हणजे सत्तर वर्षी आई आमच्या आईला खेच खेचकडीत नेले पोलीस जबरदस्ती.
त्याच दिवशी तुम्ही आत्महत्येचा सुद्धा प्रयत्न केला का?
हा फिर हा त्या दिवशी मी आत्महत्या मी केलं तरी ते ऐकलंच नाही. फिनलची बा फिनलची बाटली आली, कारण ते ऐकतच नाही, आम्हाला पेमेंट भेटलेलं नाही.
का?
कारण आमची झाडांचा तीनशे चारशे झाडांचा एवढं नुकसान केलेलं आहे ते मॅडम, आणि ते ऐकत नाही सांगून. मग काय करणार आम्ही? आत्महत्या नाही करायचा प्रयत्न करून काय करणार?
कोणकोणती झाडं होती त्याच्यामध्ये?
ते साग, जांभूल, मऊ, खैर, प्ल प्लस इतर इंजाली झाडं बरीच अशी म्हणजे चार पाचशे झाडं होती, म्हणजे स- छोटी छोटी पण झाडं होती, ते समजून नाही आलं असं. पण ते ऐकलंच नाही, ते कोणाचंच ऐकत नाही, आम्हाला ऐकून घेतलं नाही. डायरेक्ट दादागिरीमध्ये आम्हाला पकडलं, मग मला धरून ठेवलं चार पाच पोलिसही आणि भाऊला आईला नेलं डायरेक्ट गाडीमध्ये ठेवलं. त्यांचा जेवढं ह्या आहे तेव्हा तेवढं करून घेतला, ऐकतच नाही सांगून ते. आणि ती दादागिरीचीच भाषा करते आणि ते सुरेश कदम हे दादागिरीची भाषात करतात. तुम्हाला आ- तुमचे गुन्हा दाखल करू. आमचं म्हणणं असं का सुरेश कदम हे यांच्यावर काहीतरी गुन्हा दाखल व्हायला पाहिजे आणि प्रांत अ, गुजर प्रांत यांच्यावर पण गुन्हा दाखल व्हायला पाहिजे आणि N H Rawal हे यांच्यावर पण गुन्हा दाखल व्हायला पाहिजे.
गुजर आणि N H Rawal.
कारण दादागिरीमध्ये गेले, आम्हाला प्रांतनी थोडी नोटीस दिली का कब्जा वहिवाटीसाठी तुम्ही इथं येताव किंवा काय करताव, डायरेक्ट पोलीस.
तुम्हाला काहीच नोटीस वगैरे दिली नाही का?
हा प्रा प्रांतनी द्यायला पाहिजे नोटीस, कारण प्रा हा फक्त पोलीस आहे फक्त.
तुम्हाला कळवलं नाही का? एन एच ओ वाल्यांनी वगैरे?
नाही, फक्त परा पोलीस आम्हाला फक्त दिले की आम्ही उ- येणार होय नऊ तारखेला, पण आम्ही ती नोटीस घेतली नाही, कारण आम्हाला ते याचा संबंधच नाही ना पोलिसांचा. आम्ही नोटीस घ्यायचा आमचा संबंध काय आहे
बरोबर.
प्रांत
का प्रांतचा संबंध आहे आणि एन एच वाल्यांचा संबंध आहे, कारण ते पैसे देणार ना पोलीस, थोडा पैसे देणार आम्हाला का? हा, पोलिसांचा संबंध काय? पोलीस फक्त पोलीस प्रोटेक्शनसाठी येतो, दुसरा कशासाठी येतो? ना त्याने हे पण बघायला, पण आम्ही त्याला पेपर दाखवला अगोदर ते अठ्ठावीस तारखे, किती अठ्ठावीस तारखेला अठ्ठावीस तारखेला होतं ना, अठ्ठावीस तारखेला आलो होतो.
अठ्ठावीस अठ्ठावीस
मग त्याला पेपर दाखवलं, त्याला योग्य वाटलं, मग ते का वापस गेलं? मग डबल याचं त्यांना कारणच काय? हे असे द- the- अं, अत्याचार करा आलं का आमच्यासाठी?
अति शेतकऱ्याचा अतिक्रमण.
हा, एवढा अतिक्रम केलं बघा ना मॅडम, हे पूर्ण हे बघा, एवढे सात एकरची सगळी वाट लावले. आता तुम्ही आ, त्याला माहिती आहे का कोणतरी टीप दिली असं का न्यूजवाल्यांना, ते आता दि- एक पण नाही दिसत. आणि गाड्या एवढ्या दिसत होत्या पोलिसांच्या, एक गा- पोलिसांची गाडी दिसत नाही. एवढा अतिक्रम चालू आहे मॅडम, आम्ही काय करणार? हा, आमच्या मिसेस आजारीच आ, दोन तीन चार पाच दिवस झाले सतत आजारी पडली आणि मुला पण जेवत नाही, तर आम्ही काय करणार मॅडम? आमचं एवढा सा एवढी जमीन गेले.
मला सांगा, घर कशावरती चालतं तुमचं?
गरमी इथे कामं आहेत मॅडम, कंपनी छोटीशी मॅडम, कंपनी भारत श्रीराम इथेच काम आहे, बाजूला कंपनी इथे आमच्या जमिनीच्याच बाजूला आहे.
शेतीवर पण तुमचं, तुम्ही शेती वगैरे
हा, शे शेती लावतो आता आम्ही दोघाही शेती मॅडम, महिनाभर दोघाही काम केलं शेतीला, म्हणजे भात शेती लावलं तर आम्हाला आम्हाला पे पैसे पण नाही मॅडम, आमचे खरी कंडिशन, आमची परिस्थिती लावली आम्ही दोघाही दोघाही केली म्हणजे.
भात शेती वगैरे लावत होतात का?
हां, भात शेती.
मग आता ती भात शेती वगैरे त्यांनी सगळं.
हा, सगळे उद्ध्वस्त केलेच बा. आणि एवढं अतिक्रम केलं मॅडम, ते को कोणाचं ऐकत नाही कदम साहेब, एवढं या दादागिरीची भाषा करीत.
हॅलो मॅडम, माननीय मुख्यमंत्री मुख्यमंत्री एकनाथ देवेंद्र फड माननीय देवेंद्र मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांना अशी विनंती करतो की आमचे जे अतिक्रम झालेलं आहे, सुरेश कदम पोलीस मा मराठीवाला पी एस आय, प्रांत ऑफिस गुजर, एन एच वाले रावल साहेब, रोडवाले त्यागी, अतुल सर यांचे सर्व कर्मचाऱ्यांचे आमचे कामाचे स्थगिती न मिळाली यांचे कारवाई करण्यात यावं आणि आमचे योग्य तो मोबदला मिळण्यात यावा. चार लाख रुपये गुंठ्याने शहाण्णव गुंठ्याचे आम्हाला मोबदला मिळण्यात मिळण्या मिळण्यात यावे, ही नम्र विनंती.
ही नम्र विनंती. आणि मुख्यमंत्री सांग
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यांचे सु मांडा टिटवाल्याचे P S I Suresh Kadam, प्रांत ऑफिस कल्याण गुजर साहेब, एन एच राहुल साहेब, त्या रोडवाले त्यागी साहेब, अतुल साहेब यांचे कर्मचारी सर्वांचे आमचे कारवाई होण्यात यावी ही नम्र विनंती.
कारवाई होय. आम्हाला शा शहाण्णव आमची जमीन शहाण्णव गुंठे चालले आणि आम्हाला चार लाख रुपये गुंठ्याने त्या हिशोबाने आम्हाला पेमेंट भेटला पाहिजे. आणि अं, मुख्यमंत्र्यांना हीच अं, विनंती आहे का आम्हाला जेवढं लवकर तेवढं पेमेंट भेटला पाहिजे आणि नाही तर मग अं, तुम्ही आम्हाला पेमेंट नसेल देत तर मग अं, काम बंद करण्यात यावे, ही नम्र विनंती. आणि एक मुख्यमंत्र्यांना हीच विनंती आहे की गुजर अं, प्रांत हे आणि कल्याण अं, आणि माडा टिटवालाचे आपले सुरेश कदम यांची कारवाई व्हायला पाहिजे आणि येण्याचे आणि रावल सर आणि अतुल सर आणि त्यागी यांची कारवाई हो- होण्यासाठी आम्ही तुम्हाला नम्र विनंती करतो की यांची कारवाई कर करण्यात यावी.
कल्याण N H N H Rawal Tyagi आणि आणि प- मोबदला मोबदला भेटल्याशिवाय आम्हाला काम बंद ठेवा आमच्या इकडे.
मो मोबदला नाही भेटला तर आम्हाला आम्ही आत्महत्या पण करू आणि नाही भे- क- मोबदला नाही भेटला तर आम्ही काम बंद ठेवा ही ठेव नम्र विनंती आहे.
ही.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.